नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आपण तलाठी भरतीच्या इंग्लिश मराठी विषयाबद्दल आपण माहिती घेतली की कसा सिलेबस, कारण ज्यावेळेस 2023ला परीक्षा झाली होती त्यावेळेस वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झाली होती आणि त्या प्रत्येक शिफ्टमध्ये कशा टॉपिकवरती जास्त प्रश्न विचारले होते त्याचं ॲनालिसिस करून आपण मागच्या व्हिडिओमध्ये मराठी विषयाचं बघितलं. आता या व्हिडिओमध्ये आपण आता इंग्लिश विषयाचं बघणार आहोत. तसं तर पाहायला गेलं तर तलाठी भरती ह्या वर्षी निघणार आहे अशी संभाव्य दाट शक्यता आहे, कारण 2500 प्लस पदे आहेत जे रिकामे आहेत आणि त्याची भरती येण्याची शक्यता आहे. तर आपण आतापासून जर कामाला लागला तर म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये भरती येणार आहे, आतापासून कामाला लागलात तर सगळ्या एक एक विषयाचं केलं तर परीक्षा येईपर्यंत सगळं होऊन जाईल. चला तर मग आज आपण बघूया इंग्लिश विषयावर. सो इंग्लिश हा विषय कुणाला अवघड वाटतो, कुणाला सोपा वाटतो. तर आपण सोपा करण्यासाठी म्हणजे कसे क्वेश्चन कशावर जास्त विचारतात ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर एकूण 25 प्रश्न येतात. जे सरळ सेवे भरती म्हणजे 100 प्रश्नांची जी असते सरळ सेवा भरती म्हणजे 200 मार्काची, त्यामध्ये प्रत्येक विषय 25-25 प्रश्न येतात आणि 50 मार्क येतात. तसंच तलाठीमध्ये इंग्लिश विषयाचे 25 प्रश्न आणि 50 गुण येतात. त्याचा आता आपण फुल सिलेबस बघूया. पहिलं तर आपण ग्रामरवरती बघूया. ग्रामरमध्ये जास्त म्हणजे 9 जास्त येत नाहीत, पण 9 ते 10 क्वेश्चन्स विचारतात. ते कशावर जास्त क्वेश्चन विचारतात ते आपण बघूया. पार्ट ऑफ स्पीच ह्याच्यावर पण विचारतो, कारण मी मागच्या वेळेस खूप शिफ्ट म्हणजे क्वेश्चन पेपर ॲनालिसिस केले तर म्हणजे कसं प्रश्न विचारतात ते कळत नाही. डायरेक्ट विचारत नाहीत की हे नाऊन कोणतं, प्रोनाऊन कोणतं, पण असं असं म्हणजे गुगली टाकून ते पार्ट ऑफ स्पीचवरती प्रश्न विचारतात. त्यानंतर क्वेश्चन टॅग खूप सोपा आहे, ह्याच्यावर पण विचारले जातात. Tense, phrases, voice, types of sentence, preposition, article, direct, indirect speech, degree, composition. तर याच्यामधले ना question tag, tense, voice, part of speech, article आणि डिग्री आणि डायरेक्ट इनडायरेक्ट ह्याच्यावरती हमखास प्रश्न विचारतात, कारण हे खूप IMP आहेत. मागच्या वेळेस प्रत्येक शिफ्टमध्ये ह्याच्यावरती प्रश्न विचारला असतात. त्याचबरोबर 2-3 क्वेश्चन ह्या क्लॉजेसवरती विचारले जातात. हा पण खूप इम्पॉर्टंट आहे. ह्या प्रत्येक सरळ सेवा तलाठीच नाही तर प्रत्येक ज्या ज्या सरळ सेवा भरती परीक्षा घेतात, जसं की किंवा MPSCच्या मेन्सच्या क्वेश्चन असतात, क्लॉजेसवरती प्रश्न विचारतात. ह्याला सगळेजण दुर्लक्ष करतात, पण हे खूप महत्त्वाचं आहे, याच्यावरती प्रश्न नक्की विचारले जातात. तर सगळ्यात जास्त क्वेश्चन आणि जास्त स्कोरिंगचा टॉपिक म्हणजे मराठी असेल, इंग्रजी असेल आणि प्रत्येक सरळ सेवा भरती मेन्स असेल क्वेश्चन, CSATचा क्वेश्चन असेल, राज्यसेवेचे मेन्स असेल किंवा कंबाईनची मेन्स असेल, सरळ सेवा भरती वोकॅबलरी म्हणजे तुम्ही जर सरळ सेवेची तयारी करत असाल किंवा MPSCची तयारी करत असाल, दोन्ही मिळून तुम्हाला हा प्लस पॉईंट आहे. ह्याला तुम्ही दोन्हीमध्ये म्हणजे स्किप नाही करू शकत, पण हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे वोकॅबलरी. म्हणजे मागच्या वेळेस तलाठी भरतीमध्ये खूप वोकॅबलरीवरती क्वेश्चन विचारले होते, जसं की antonyms, synonyms, idiom, phrases, one word substitution, animal म्हणजे आणि त्यांचे व्हॉईस म्हणजे प्राणी, त्यांचे आवाज, घरटे, पुन्हा प्रोवर्ब, प्रिफिक्स, सफिक्स ह्याच्यावर पण प्रश्न विचारतात. ह्याला पण म्हणजे येतं काय लक्ष द्यायचं असं म्हणून कोणी लक्ष देत नाहीत, पण ह्याच्यावरती पण प्रश्न विचारतात. 14 ते 15 प्रश्न विचारतात, म्हणजे 28 ते 30 मार्क तर फक्त वोकॅबलरीवरच असतात. कारण ग्रामरमधल्या तुम्ही एक दोन गोष्टी स्किप करा किंवा बाकी कशावरच्या पण स्किप करा, पण वोकॅबलरीला कधी स्किप करू नका. हे खूप महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला प्रत्येक परीक्षेमध्ये उपयोगाला येईल. त्याच्यामुळे वोकॅबलरी ही सगळ्यांनी आत्तापासून जर तुम्ही केलं ना तर तलाठीची परीक्षा आल्या ना येईपर्यंत ही होऊन जाईल, काही अवघड नाही आहे ह्याच्यामध्ये. तसेच इंग्लिश विषयामध्ये अजून कशावर जास्त प्रश्न विचारतात किंवा हे होतात, तर कुठली पण सरळ सेवा, आत्ता समाज कल्याणचा पेपर झाला, महिला बाल विकास झाला, TCS आणि IBS म्हणजे IBPSनं परीक्षा घेतली समाज कल्याणच्या बरोबर. मागच्या ही टेटची परीक्षा आत्ताची बघितली त्याच्यामध्ये किंवा मागची तलाठीची परीक्षा असेल, प्रत्येक ह्याच्यामध्ये अशा जास्त प्रश्न विचारतात. ते स्पेलिंग, मिसस्पेलिंग किंवा करेक्ट सेंटेन्स ओळखा, वाक्यांचं योग्य क्रम लावा, त्याच्यामध्ये चुकीचं वाक्य कोणतं आहे ते सांगा, हे ह्याच्यावरती पण प्रश्न विचारतात. ह्याची पण तयारी करा, म्हणजे ह्याचं जास्त काही PYQ करा ह्याची, हे तुम्हाला समजून जाईल, हे पण महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे आपण जे इंग्लिश विषयाबद्दल आपण माहिती घेतलेली आहे, तर तुम्हाला आपण बघू शकता. तर हे जे मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं हे जर तुम्ही केलं आतापासून तर नक्की तुमचं तलाठीचं विषय, इंग्लिश विषय होऊन जाईल. खूप जण म्हणतात की इंग्लिश विषय खूप अवघड आहे, जमत नाही, आम्ही ऑप्शनलाच ठेवतो, पण असं न करता इंग्लिश विषयावर फोकस केला तर नक्कीच तुम्हाला ह्याचा फायदा होऊन जाईल. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ह्या वेळेस नक्कीच ज्यांची मागच्या वेळेस तलाठीची पोस्ट राहिली असेल तर ह्यावेळेस त्यांनी नक्कीच 180 तरी प्लस मार्क्स घ्यायची प्रयत्न करा. धन्यवाद.